जुलै महिन्यात सरासरीपेक्षा 138% जास्त पाऊस झालेला आहे आणि याचमुळे म्हणजेच अतिवृष्टीमुळेच जवळपास राज्यात 1,38,262 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्याचा यंदाचा पीक पाहणी अहवाल सादर करण्यात आला, ज्यात ही माहिती समोर आली आहे. या अहवालानुसार राज्यात 1 जून ते 29 जुलै दरम्यान सरासरीच्या तुलनेत 130% पाऊस पडलेला आहे. एकूण 127 तालुके बाधित झालेले आहेत, तर 25 जिल्ह्यांना अतिवृष्टीचा फटका बसला. अतिवृष्टीचा भात, नाचणी, सोयाबीन, कापूस आणि भाजीपाल्याला सर्वाधिक फटका बसलाय. राज्यात जुलै महिन्यात झालेल्या अतिवृष्टीचा 25 जिल्ह्यांना फटका बसलेला आहे आणि राज्यातल्या 127 तालुक्यांमध्ये अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान पिकांचं झालेलं आहे.
कोई भी नहीं रुकता जाने आने वाला, पहचान वाला ही रुके.
पिकांमध्ये जर पाहायचं झालं तर मोठ्या प्रमाणात भाजीपाल्यासह भात असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल याला मोठा फटका अतिवृष्टीचा बसलाय.
Zee 24 Taas.